शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण सोयाबीनमध्ये फवारणी करत आहे. तर आता सध्या चाफ्याच्या अवस्थेमध्ये, बारीक शेंगाच्या अवस्थेमध्ये आपला प्लॉट आहे. तर सध्याच्या अशा प्रकारे जर शेंगा असतील तर आता आपण इथं नेटिव्ह घेतलेला आहे 10 ग्राम, सोबत आपण घेतलेला आहे कोराजन 6 मिली
करून मारून
आणि अशी टामाप्राईड पांढऱ्या माशीसाठी 15 ग्राम, 15 लिटर पाण्यामध्ये टाकून आपण फवारणं चालू आहे.
झालेलं नाही ना.
तर अशा प्रकारे आपला इथं हे प्लॉट जो आहे हा इथं फवारणं चालू आहे. आणि फवारणीसोबतच आपण आता पिकाची वाढ जास्त असल्यामुळं आपण इथं बूटसुद्धा दोन्ही आपले जे माणसं आहेत त्यांना असे लांब लांब बूट आपण दिलेले आहेत. अशा प्रकारे लांब बूटं दिल्यामुळं त्यांना सापांचा वगैरे धोका आपल्याला होणार नाही आणि वाढ झाल्यामुळं आपल्याला इथं कुठलंही म्हणजे खालची बाजू दिसत नसल्यामुळं ते पण आपला बुटामुळं आपल्याला एक संरक्षण मिळेल. तर अशा प्रकारे आपण फवारणीसोबत इथं बुटं पण चांगल्या प्रकारे घातलेली आहेत. तर आता सध्या आपल्याला इथं कोराजन कशासाठी, तर अशा प्रकारे पानं कातरले दिसत आहे आपल्याला आणि शेंग आपली बरीच जाड झालेली आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि इथं आळी बघा, अशा प्रकारे आळी आहे. तर आपल्याला त्यासाठी आपल्याला इथं ही आळी मारण्यासाठी कोराजन, अशी टामाप्राईड, कुठं कुठं अशी पांढरी माशी वगैरे दिसत आहे आपल्याला. आणि
एक दोन तीन झालेले पाच नाही पाच आलेली.
इथं संरक्षण यांचं करण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला फवारा देणं चालू आहे. तर हा जर फवारा आपण दिला आणि नेटिव्ह शेंगाची चाफी जाड होण्यासाठी आणि कुठं एखादं फूल राहिलं तर ते पण ताबडतोब पकडण्यासाठी आपल्याला इथं हे हा फवारा घेणं चालू आहे. अशा प्रकारे हे आपण बघू शकता.
एखादी आलं पाहिजे.